नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे भारतातील लोकशाही. अर्थात लोकशाही म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला काही स्वतंत्र अधिकार आहेत. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला काही अधिकार बहाल केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे आणि त्याचे मूलभूत अधिकार तसेच त्याप्रमाणे माणसाची कर्तव्य याविषयी निर्देश त्यामध्ये दिलेले आहेत. खरं पाहता लोकशाही ही आपल्या भारतीय संस्कृतीला काय नवीन नाही आहे. भारतातल्या लोकशाहीला हजारो वर्षापूर्वीपासूनचा एक इतिहास आहे. आपण सर्व भारतातले नागरिक म्हणून आध्यात्मिक ग्रंथ वाचतो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी अनेक ग्रंथामधून लोकशाही कशी होती याचं साधारण तरी आपल्याला एक चित्र दिसून येतं. एखादं एक अगदी सर्वांच्या परिचित असं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपण आपलं रामायण यातलं सुद्धा उदाहरण घेऊ शकतो. ज्या वेळेला राम रावणाचा वध केल्यानंतर आपल्या नगरीमध्ये, आपल्या राज्यामध्ये परत आले, परंतु लोकांमध्ये एक वेगळं असं वातावरण होतं आणि सीतामाईबद्दल त्यांचे काही गैरसमज होते आणि लोकांच्या मतांचा, लोकांच्या चर्चेचा आणि लोकांच्या मागणीचा आदर ठेवून प्रभू रामचंद्रांनी एक निर्णय घेतला आणि सीतामाईला एक वनवास भोगावा लागला, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर ते इथे सांगण्याचं कारण असं आहे की त्यावेळेलासुद्धा प्रभू रामचंद्रांनी आपल्या रयतेचं, आपल्या जनतेचं म्हणणं ऐकलं आणि त्या म्हणण्यानुसार त्या लोकांचा मताचा आदर ठेवून त्यांनी सीतामाईला वनवासामध्ये धाडली. थोडक्यात काय तर लोकांच्या मताचा आदर ठेवणं म्हणजेच लोकशाही असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. म्हणजे लोकशाहीची पाळंमुळं ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अगदी फार पुरातन काळापासून आपण पाहत आलेलो आहे. रामराज्य म्हणजे काय? आपण म्हणतो इथे पण की रामराज्याची आम्हाला अपेक्षा आहे म्हणून. रामराज्याचा अर्थ काय होतो की सुशासन, म्हणजे गुड गव्हर्नन्स म्हणतो आपण त्याला, त्याला सुशासन म्हणतात. रामराज्य म्हणजे जनतेच्या कल्याणासाठी झटणारा राजा किंवा जनतेचं कल्याण कसं होईल याचा विचार करणारा राजा आणि जनतेला सुखी कसं ठेवता येईल याविषयी सतत वेगवेगळ्या धोरणं राबवणं म्हणा किंवा वेगवेगळ्या योजना राबवणं, हे जे राज्यामध्ये चालतं त्याला सुशासन असं म्हटलं जातं. आणि ती लोकशाहीची एक परंपरा आणि लोकशाहीचं आपण जे म्हणतो एक उत्तम उदाहरण ते सुद्धा आपण या रामायणामध्ये आपण पाहू शकतो.
आपल्या भारतातलं जे लोकशाही आहे ती लोकशाही पद्धत कशी आहे तर संसदीय लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे अप्रत्यक्ष लोकशाही ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये दोन प्रकार असतात. एक अध्यक्षीय जी अमेरिकेमध्ये आहे आणि दुसरी जी आहे ती संसदीय जी आपल्या भारतामध्ये आहे. आपल्या भारतामध्ये जी संसदीय लोकशाही आहे ती ब्रिटिशांपासून आलेली आहे. कारण ब्रिटिश त्या काळी म्हणजे आपण जेव्हा आपला देश जेव्हा पारतंत्र्यामध्ये होता त्यावेळेला ब्रिटिश जे राजवट होती ती जगातल्या अनेक देशांवर राज्य करत होती. आपल्या भारतावर सुद्धा त्यांनी जवळजवळ 175 वर्ष राज्य केलं आणि त्यांनी कसं आपल्या भारतीय लोकांना त्रास दिला, कसं छळलं हे आपण अनुभवलेलं आहे सगळ्यांनी आणि आपण बघत आहोत. भले आपण त्या काळात नव्हतो परंतु आपले पूर्वज होते, आपल्या भारताचा इतिहास आपण पाहत आलेलो आहोत. तर या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपल्या भारतातली लोकशाही कशी आहे याबद्दल आपल्याला साधारण एक जुजबी माहिती असायला हवी. या उद्देशाने मी आपला हा आजचा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करीत आहे. संसदीय प्रणालीद्वारे आपल्या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून आपला हा देश व्यवस्थित चालवला जातो. त्या लोकशाहीची काही वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संविधानाच्या आधारावर आपला हा देश चालतो. संविधानामध्ये जे जे मूलभूत तत्त्व आहेत दिलेली आहेत त्यानुसार आपला कायदे बनले आहेत किंवा जे नियमावली आहे त्यानुसार आपला हा देश चालवला जातो. आणि या संसदेचं सर्वात महत्त्वाचं हे आहे की संविधानाचे काही जे घटक आहेत त्यामध्ये आपण बघतो की राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख आहेत आपल्या देशाचे आणि पंतप्रधान आणि जे मंत्रिमंडळ आहे हे कार्यकारी मंडळाचे प्रमुख आहेत. परंतु जे राष्ट्रपती आहेत त्यांचे अधिकार काही वेगळे असतात आणि पंतप्रधान हे सर्वेसर्वा असतात. म्हणजे पंतप्रधान हे सर्व जे सत्ताधारी पक्ष आहे त्याचे प्रमुख असतात. राष्ट्रपतींना जे कार्य करायला लागतं ते पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसारच ते कार्य करत असतात. त्यांना निर्णय घेण्याचे जरी अधिकार असले तरी पण पंतप्रधानांना डावलून ते कोणतेही निर्णय घेत नाही असं आपण आजपर्यंत पाहत आलेलो आहोत. या संसदेमध्ये बहुपक्षीय व्यवस्था आहे. म्हणजे संसदेमध्ये जे खासदार आहेत ते केवळ एक पक्षाचे नसून अनेक राजकीय पक्षाचे तसेच अपक्ष देखील खासदार या याच्यामध्ये असतात आणि त्यांच्याद्वारे हे संपूर्ण देशासाठी नियम बनवले जातात, कायदे बनवले जातात, त्याप्रमाणे आपला देश चालत असतो.
निवडणुका या सार्वत्रिक निवडणुका ज्या दर 5 वर्षांनी होतात त्यासाठीसुद्धा एक निवडणूक आयोग आहे. आपल्या सगळ्यांच्या लक्षात असेल की 1990 ते 1996 या काळामध्ये TN Seshan हे मुख्य निवडणूक आयुक्त होते पूर्ण देशाचे. त्यांनी आचारसंहिता एवढी कडक केली की निवडणूक म्हटल्यानंतर भले भले जे मोठे नेते जरी असतील राजकीय पक्षाचे त्यांनासुद्धा धडकी भरायची. म्हणजे TN शेषननी एवढा आपला दबदबा निर्माण केला होता आणि निवडणूक प्रक्रियामध्ये बरेचसे आमूलाग्र बदल केले आणि नियम कडक केले आणि त्याप्रमाणे ही जी निवडणूक पद्धत होती, निवडणूकची प्रक्रिया होती ती अगदी पारदर्शक होऊ लागली आणि लोकांच्या हिताच्या दृष्टीने निवडणूक होऊ लागल्या. त्या TN Seshan नेहमी असे म्हणायचे, "I eat politicians for breakfast." म्हणजे त्यांनी राजकीय लोकांच्या मनामध्ये एवढी दहशत निर्माण, दहशत असं म्हणत नाही मी, पण नियम असे कडक केलेले की त्यांना ती धडकी भरायची. आपल्या हातून अमुक जर गोष्ट घडली आणि जर ती चूक झाली तर TN Seshan आपल्याला सोडणार नाहीत, आपण निवडणूक प्रक्रियेतून बाद होऊ, अशी प्रत्येक नेत्याला आणि उमेदवाराला तशी भीती निर्माण झाली. मग ती निवडणूक कोणती असू दे, लोकसभेची असू दे, विधानसभेची असू दे किंवा स्थानीय संस्था ज्या आहेत, स्वराज्य संस्था म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या असू देत किंवा ग्रामपंचायतच्या असू देत, कोणत्याही निवडणुका असू दे, प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला TN Seshan यांची आठवण सगळ्यांना यायची आणि त्याप्रमाणे आपली जी निवडणूक प्रक्रिया होती ती व्यवस्थित आणि सुरळीत होऊ लागली. त्याप्रमाणेच आपली जी लोकशाही आहे ही एकूण चार स्तंभावर आधारित आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात पहिली म्हणजे कायदेमंडळ. कायदेमंडळ म्हणजे संसदेमध्ये बसून खासदार वगैरे जे आहेत, जे आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातून कायदे बनवले जातात आणि ते राज्याला लागू होतात, त्याला आपण कायदेमंडळ म्हणतो. आणि दुसरं म्हणजे कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळ म्हणजे जे शासन म्हणजे शासकीय व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये IAS officer वगैरे असतात, पण त्यांचे आपले राजकीय प्रमुख कोण असतात तर पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ हे कार्यकारी मंडळाचे प्रमुख असतात. आपली संसद जी आहे ती द्विगृही पद्धतीमध्ये आहे. एक म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा. लोकसभेमध्ये आपण जे निवडून दिलेले असतात खासदार ते लोकसभेमध्ये बसतात आणि जे राज्यसभेमध्ये असतात ते निवडून दिलेले नसतात, परंतु त्यांना इतर ठिकाणावरून निवडून तिथे पाठवण्यात येतं. त्याविषयी जे द्विगृही पद्धत आहे त्याविषयी मी एक सेपरेट नंतर व्हिडिओ बनवेन, कारण आता तो विषय जर इथे घेतला तर हा माझा व्हिडिओ फार मोठा होईल. म्हणून बाकीचे डिटेलमध्ये न सांगता आपल्या लोकशाहीविषयीच मी थोडक्यात सांगतो.
लोकशाहीमध्ये आपलं जे पूर्ण जी पॉवर आहे, म्हणजे सरकारची जी पॉवर आहे ती केंद्रित म्हणजे विकेंद्रीकरण करणं गरजेचं असते आणि ते कशासाठी असते याची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. असं समजून चालूया की एखाद्या दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये एखादा कोण ग्रामीण म्हणजे माणूस, शेतकरी म्हणा, याला जर कुठली अडचण आली, असं धरून चालूया की पाण्याचा प्रॉब्लेम झाला किंवा आणखीन काय वीज गेली, तर ती व्यक्ती काय थेट पंतप्रधान किंवा राष्ट्रपती किंवा केंद्रीय मंत्री यांना कॉन्टॅक्ट करून सांगू शकते का की बाबा माझ्याकडची लाईट गेली किंवा माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे? तर नाही आहे. कारण ते जरी देशाचे प्रमुख जरी असले तरी ते प्रत्येक ठिकाणी आपली वैयक्तिक सेवा पुरवू शकत नाही. यासाठी जी सत्ता आहे, म्हणजे सत्तेमध्ये जे बसलेले आहेत त्यांना सत्तेचं विकेंद्रीकरण करणं गरजेचं असतं. जसं आपण एक उदाहरण देतो थोडक्यामध्ये. आपल्या घरामध्ये जर एखादं लग्न असेल तर त्या लग्नाची पूर्वतयारी साधारण घरातली सर्व सर्व माणसं 1-2 महिन्यापासून करतात. जरी कुटुंब प्रमुख हा एक मुख्य व्यक्ती असेल, तो पैसा पुरवणारा असेल, तरी पण ती एकच व्यक्ती सर्व काही करू शकत नाही. यासाठी कुटुंबातील सर्व व्यक्ती एकत्र बसतात, त्यांची मीटिंग होते आणि मग कोणी कोणती जबाबदारी घ्यायची हे ठरवलं जातं. मग पत्रिका छापणं असू दे, निमंत्रण देणं असू दे, हॉलची बुकिंग असू दे, कोणी कोणाला जाऊन निमंत्रण पत्रिका द्यायच्या आहेत, मित्रमंडळींना कोण जाऊन भेटणार आहे, नातेवाईकांना कोण जाऊन भेटणार आहे, शिवाय जी खरेदी असते म्हणजे दागदागिने म्हणा, कपडा लत्त्याची खरेदी असते. म्हणजे जे विवाह सोहळा आहे तो यशस्वी करण्यासाठी फक्त एका व्यक्तीचं काम नसतं, त्याच्यासाठी त्यांच्या घरातली आणि मित्रमंडळीतली जी यंत्रणा आहे ती राबवली जाते, तरच तो विवाह सोहळा अगदी यशस्वी होतो, म्हणजे सुरळीतपणे पार पडू शकतो. तशाच पद्धतीने देश चालवणं जे आहे ते केवळ एक व्यक्ती पंतप्रधान किंवा राष्ट्रपती ते काम करू शकत नाही. याच्यासाठी केंद्रीय म्हणजे संपूर्ण भारतासाठी जे नियम बनवले जातात ते संसदेमध्ये केले जातात. तसंच प्रत्येक जे राज्य आहेत, आपल्या देशातले अनेक राज्य आहेत, 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्यावरचे जे पूर्ण प्रशासक असतात त्यांच्यावर नियंत्रण हे राष्ट्रपती करतात. परंतु प्रत्येक राज्य जे आहेत त्यांनासुद्धा एक त्यांचे स्वतंत्र असे कायदे आहेत, अधिकार आहेत. काही कायदे असे असतात ते केंद्राकडून केले जातात आणि काही कायदे असे आहेत की राज्याकडून केले जातात. म्हणजे समवर्ती सूची, राज्यसूची, केंद्रीय सूची असे वेगवेगळ्या सूचीतले जे नियम आहेत, म्हणजे जे विषय आहेत त्याप्रमाणे विषय वाटून प्रत्येकाला ते अधिकार दिलेले असतात. राज्यातील राज्यकारभार कसा चालावा हे राज्य बघतं.
आता आपण चाललो आहे ग्रामीण भागातला हा विषय आहे आपला. तर ही सत्ता विकेंद्रीकरण जे आहे ते म्हणजे अनेक जसं ग्रामपंचायतीसुद्धा इतिहास जो आहे ना तो फार पुरातन काळापासूनचा आहे. त्याच्यासाठी आपण एक सेपरेट नंतर मी त्याविषयी घेणारच आहे. म्हणजे ग्रीक देशापासून कशी ती सुरुवात आहे, पण तो मी आता विषय घेत नाही. परंतु ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद ह्यापूर्वी पण म्हणजे होत्या, परंतु त्यांना अधिकार नव्हते. तर त्यांना स्वायत्त अधिकार देणं गरजेचं होतं. त्यांना अधिकार आणि त्याबरोबर प्राधिकार मिळणंसुद्धा गरजेचं होतं. त्यांना आपला कर संकलन करणं, शिवाय त्या कराची कशी काय म्हणजे निधी उपलब्ध करून द्यायचा, केंद्राकडून निधी घ्यायचा, राज्याकडून निधी घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन केल्यानंतरच त्यांना त्यांच्या अखत्यारीमध्ये असलेले जे ग्रामीण भाग आहेत, जे गाव आहेत, त्याचा विकास करणं शक्य होऊ शकतं. परंतु हे अधिकार देण्यासाठी 1992मध्ये आपले नरसिंहराव, PV Narasimha Rao जे त्यावेळेला पंतप्रधान होते, त्यांनी 73वी घटना दुरुस्ती घडवून आणली आणि त्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून जो ग्रामीण भागातील स्थानीय स्वराज्य संस्था आहेत त्यांना सक्षमीकरण दिलं, त्यांना एक संविधानिक दर्जा मिळाला आणि संविधानिक दर्जा मिळाल्यामुळे त्यांना अनेक अधिकार मिळाले आणि प्राधिकार मिळाले. ग्रामपंचायतने कोणता कर लादावा ह्याच्यासाठी त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्याचे अधिकार मिळाले. त्याच्यामुळे झालं कसं की आपल्या गावाचा विकास कसा व्हायला पाहिजे, लोकांच्या गरजा काय आहेत, ह्या ग्रामसभेमध्ये लोकं घेऊन ते ग्रामसभेमध्ये ठराव मांडून त्यासाठी होणारा निधी म्हणजे जो लागणारा निधी आहे तो कसा हे गोळा करायचा किंवा राज्याकडून कसा घ्यायचा याविषयी त्यांना स्वायत्त संस्था असल्यामुळे त्यांना निर्णय घेणं एक स्वातंत्र्य मिळालं. त्याच्यामुळे हे सत्ता विकेंद्रीकरण झाल्यामुळे लोकशाही आणि लोकशाहीमधील प्रत्येक नागरिक यांचे अधिकार काय आहेत हे लोकांना समजू लागले. लोकशाहीमध्ये, आपल्या भारतातल्या लोकशाहीमध्ये एक मात्र अपेक्षा असते की केवळ नियम बनवून आणि नियमानुसार राज्य चालवणं हे ठीक आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती म्हणजे जी प्रत्येक नागरिक आहे त्या प्रत्येक नागरिकाचा त्यामध्ये सहभाग असणं आवश्यक आहे. आपल्याकडे काय होतं की जेव्हा निवडणुका येतात तर तेवढ्यापुरती नागरिकांकडे मतदार म्हणून पाहिलं जातं, परंतु खरं लोकशाहीला म्हणजे यशस्वी लोकशाहीला ते अपेक्षित नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाने राजकीयसुद्धा सहभाग घेणं गरजेचं आहे. एखादं धोरण जर असेल तर आपल्या म्हणजे लोकांना जर पटलं नाही तर त्यांनी त्यांचं मत सांगणंसुद्धा गरजेचं असतं.
आणि त्यांनी लोकांनी त्या धोरणामध्ये बदल घडवून आणणंसुद्धा गरजेचं असतं. यासाठी लोकांनी सुशिक्षित होणं गरजेचं आहे. सुशिक्षित होणं, जागरूक होणं, आपलं हित कशामध्ये आहे हे समजून घेणं गरजेचं असतं. केवळ राजकीय लोकं म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहे ते नियम बनवतात आणि आपल्यावर एखादा नियम लादतात आणि आपण आपलं मानेवर जोखड ठेवावं याप्रमाणे आपण त्याचं नियमाचं पालन करत राहतो आणि शिव्याशाप देत राहतो सरकारला. तर असं न होता प्रत्येकाने जागरूक राहणं गरजेचं आहे. कारण लोकशाहीमध्ये संविधानाच्या आपल्या मूलभूत अधिकारामध्ये म्हणजे अनुच्छेद 12 ते 35 या सगळ्या कलमामध्ये आपल्याला अनेक अधिकार दिलेले आहेत, हे प्रत्येकाने समजायला पाहिजे. त्यामध्ये आपल्याला शिक्षणाचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपण बोलायचं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे बोलणं, भाषण करणं या गोष्टीचं आहे. शैक्षणिक स्वातंत्र्य आहे आणि शैक्षणिक स्वातंत्र्यासाठी तर वयाच्या 6 ते 14 वर्षापर्यंत प्रत्येक राज्याने आपल्या राज्यातील मुलांना आणि मुलींना मोफत शिक्षण देण्याची जबाबदारी सरकारची असते. त्याच्यामुळे असे बरेचसे, शिवाय धर्माचं स्वातंत्र्य आहे, भाषेचं स्वातंत्र्य आहे, शिवाय व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आहे. भारतातील कुठलीही व्यक्ती त्याच्या मर्जीनुसार कोणताही धर्म स्वीकारू शकते, एखाद्या धर्माचा त्याग करू शकते. त्याप्रमाणेच कुठलीही व्यक्ती कुठल्याही राज्यामध्ये जाऊन तिथे व्यापार करू शकते, व्यवसाय करू शकते. तसंच त्यांना वास्तव्याचा अधिकार देखील आहे. एखादी व्यक्ती समजा आपल्या महाराष्ट्रातली व्यक्ती उत्तर प्रदेशमध्ये गेली आणि एखाद्या ग्रामीण भागामध्ये जर धंदा करू राहिली तर त्याला कोणीही रोखू शकत नाही, कारण हा संविधानिक अधिकार दिलेला आहे आणि आपला तो मूलभूत अधिकार आहे. तर आपल्या संविधानामध्ये आणि आपल्या लोकशाहीमध्ये पुष्कळसे अधिकार दिलेले आहेत लोकांना. फक्त लोकांना ते समजणं गरजेचं आहे आणि ते समजण्यासाठी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. आपण केवळ वाचन करतो, पण मला तरी असं वाटतं की आपल्या भारताचं जे जसं आपलं एखाद्या व्यक्तीचा धर्मग्रंथ असतो, त्या आता मुस्लिम लोकांचं समजा कुराण आहे, तर कुराणाच्या माध्यमातून त्यांना संपूर्ण आपण जगलं कसं, जगावं कसं हे शिकवलं जातं. ख्रिश्चन लोकांना बायबलमधून आणि आपल्या हिंदू लोकांना अनेक ग्रंथ आहेत, त्याच्यामध्ये भगवद्गीता ही सगळ्यात प्रमुख आहे. आपण गीतेचं सार जर वाचलं तर माणसाच्या जीवनामध्ये प्रत्येक येणाऱ्या समस्याला तिथे उत्तर आहे. तसंच आपल्या पूर्ण देशाचा एक ग्रंथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतवासियांवर म्हणजे आपल्या सर्वांवर फार मोठे उपकार केलेत. त्यांनी संविधान निर्माण केलं आणि त्या संविधान निर्माण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढं त्यांनी अहोरात्र काम केलं.
अर्थात त्या संविधान समितीमध्ये 7 जण होते, परंतु 7 जणांपैकी केवळ बाबासाहेब आंबेडकर एक अशी व्यक्ती होती तर त्यांनी पूर्ण झोकून दिलं आणि हे संविधान निर्माण केलं. इतर लोकांनी त्यांना मदत केली, मी नाही असं म्हणत नाही आहे, परंतु बाबासाहेबांचं जे श्रेय आहे ते फार याच्यात मोठं आहे. ते त्यांनी आपल्याला हा एक ग्रंथ दिला आहे, याला आपण भारताचं संविधान म्हणतो. प्रत्येक भारतीय नागरिकांनी हे वाचलं पाहिजे आणि समजलं पाहिजे आपले अधिकार काय आहेत, हे सर्व याच्यामध्ये लिहिलेलं आहे. हा ग्रंथ केवळ म्हणजे हे आम्ही ग्रंथच म्हणतो ह्याला, जसं आपण एखादा धर्मग्रंथ म्हणतो तसं मी ह्याला ग्रंथ म्हणतो आणि ह्या ग्रंथाच्या आधारावरच आपला भारत देश चालतो आहे. आणि यामध्ये एवढी पॉवर आहे की याला कोणी हलवू शकत नाही, कोणी संविधान बदलू शकत नाही. फक्त एवढंच की गरजेनुसार यामधील काही अनुच्छेद आहेत ते बदलता येतात. त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एक व्यवस्था करून ठेवलेली आहे की याच्यामध्ये अनुच्छेद 368 जो आहे त्याच्या अंतर्गत या संविधानामध्ये थोडासा बदल करता येतो आणि गरजेनुसार बदल करता येतो, परंतु तो बदलही कोण एक व्यक्ती करू शकत नाही. तर त्याच्यासाठी संसदेमध्ये या बदलासाठी चर्चा केली जाते आणि ठराव मांडला जातो, भरपूर चर्चा होते, अनेक लोकांची त्यामध्ये मतं घेतली जातात आणि त्यानंतर शेवटला मग ते दोन्ही सभागृहामध्ये ते मंजूर करावं लागतं. म्हणजे लोकसभा आणि वरचं सभागृह ज्याला आपण राज्यसभा म्हणतो, त्यांना त्या दोन्ही सभागृहामध्ये चर्चा होऊन त्या विधेयकावर, त्या घटना दुरुस्तीवर आपली मतं दिली जातात, ते मंजूर केलं जातं. त्याच्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये मंजूर झाल्यानंतर ते अंतिम मंजुरीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवलं जातं आणि त्याच्यावर ते राष्ट्रपती जेव्हा सही करतात त्या दिवसापासून त्या बदल झालेल्या घटना दुरुस्तीमध्ये जी बदल झालेला असतो तो संपूर्ण देशाला लागू होतो. एवढं आपल्या ग्रंथामध्ये पॉवर आहे. तर आपण सर्वांनी फक्त 400 रुपयाची काय जेमतेम किंमत आहे आणि भारतामधल्या प्रत्येक भाषा ज्या आहेत त्या प्रत्येक भाषेमध्ये हे उपलब्ध आहे. आता हा मराठीमधून आहे, अशी मराठीमधून सुद्धा अनेक लेखकांनी ते प्रकाशित केलेले आहेत. आपण ह्याला अवश्य घ्या. जर कुठे मिळत नसेल तर तुम्हाला ॲमेझॉनवर वगैरे पण हे पुस्तक मिळू शकतं. जशी 73वी घटना दुरुस्ती करून ग्रामीण भागातल्या लोकांना जी म्हणजे ज्या स्थानीय स्वराज्य संस्था आहेत म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांना जसे स्वतंत्र अधिकार दिले, तसेच त्यावर्षी 1992मध्ये 74वी घटना दुरुस्ती घडवून आणली आणि ती घटना दुरुस्ती महानगरपालिका, नगरपालिका यांच्यासाठी आपल्या मुंबई महानगरपालिकेलासुद्धा पूर्वी महानगरपालिका चालत होती, परंतु यांचे अधिकार फार सीमित होते. परंतु 74वी घटनादुरुस्ती 1992ला जेव्हा घटनादुरुस्ती झाली आणि त्याची अंमलबजावणी 1993पासून सुरू झाली, त्या दिवसापासून म्हणजे त्या 1993पासून महानगरपालिकेला एक संविधानिक रूप मिळालं, म्हणजे संविधानिक दर्जा मिळाला. आणि त्यानुसार मुंबई महानगरपालिका असू दे किंवा आणखीन कोणतीही महानगरपालिका असू दे महाराष्ट्रातली, त्या सगळ्यांना एक दर्जा मिळाला आणि त्यांना अधिकार आणि प्राधिकार मिळाले. त्याच्यानुसार आपल्या शहरासाठी जे जे काय करायचं असेल, म्हणजे रस्ते म्हणा, वीज, पाण्याची व्यवस्था, शौचालय, दवाखाने, हॉस्पिटल अशा अनेक ज्या सोयी सुखसुविधा ज्या आपल्या नागरिकांना द्यायच्या असतात त्यासाठी निधी उपलब्ध करावा लागतो. आणि तो निधी उपलब्ध करण्यासाठी मुंबई महानगरपालिका तसेच सर्व महानगरपालिका आहेत त्यांना स्वायत्त अधिकार दिलेले आहेत आणि आपला करसंकलन करण्याचे अधिकार, कोणत्या कुठे कर लावायचे. आता आपण ऐकतोय की मुंबईमध्ये जे झोपडपट्टीमध्ये सुद्धा जी दुकानं जी आहेत त्या दुकानांनासुद्धा कर लादला जाणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे की सरकारकडे म्हणजे मुंबई महानगरपालिकेकडे म्हणा किंवा कुठल्याही स्वराज्य संस्थेकडे पैसा जेव्हा येईल तेव्हाच ते लोकांसाठी काहीतरी करू शकतील आणि तो पैसा येण्यासाठी वेगवेगळे मार्ग कसे शोधायचे. पूर्वी इथे आपल्याकडे ऑक्ट्रॉय होता, आता सगळ्यात मुंबई महानगरपालिकेला सगळ्यात जास्त पैसा मिळतो तो मालमत्ता करामधून. मालमत्ता कर असू दे, पाण्यावर कर असो, असे वेगवेगळे पट्ट्या लावलेल्या आहेत. तर त्यानुसार त्यांना आपला पैसा मिळतो आणि तो त्या निधीमधून ते लोकांना सोयीसुविधा देत असतात. आता यासाठी आपले हे लोकशाही चांगली वीण जी आहे ती घट्ट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं असतं आणि आपल्या विभागातून नगरसेवक म्हणा, आमदार, खासदार हे जे आपण निवडून देतो ते निवडून देण्यासाठी प्रत्येक माणसाने विचारपूर्वक मतं द्यायला पाहिजे असते. आता निवडणूक जवळ आली की बरेचसे असे वारे वाहतात, आश्वासनांचा पाऊस पडतो, परंतु प्रत्येक नागरिकाने जागरूक राहणं गरजेचं असतं आणि व्यक्तिनिष्ठ न राहता जागरूकतेने, म्हणजे एखादा उमेदवार जर असेल तर त्याचं व्यवस्थित मूल्यमापन करणं गरजेचं असतं. त्याचा स्वभाव असू दे, तो व्यसनी आहे का, तो भ्रष्टाचारी आहे का, तो गुंड आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो सहिष्णू आहे का, संवेदनशील आहे का, त्याला लोकांचं दुःख समजतं का, शिवाय लोकांच्या सुखसुविधेसाठी तो किती झटतो किंवा झटू शकतो, त्याची क्षमता काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रत्येक नागरिकाने मतं द्यायला पाहिजे. केवळ व्यक्तिनिष्ठ राहून उपयोगाचं नाही आहे, ते आपल्या यशस्वी लोकशाहीला ते अपेक्षित नाही आहे.
तर हा जो मी व्हिडिओ बनवला तो आपली भारतीय लोकशाही आणि त्याचे चार स्तंभ, भारतीय लोकशाही जी आहे त्याचे संसद म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि ग्रामीण भागातील पंचायत राज आणि शहरी भागातील मुंबई महानगरपालिकासारखे महानगरपालिका आणि नगरपालिका ह्या चार भागामध्ये आपली सत्ता विभागली गेलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना तक्रारी करणं म्हणा किंवा आपल्याला सुविधा प्राप्त करून घेण्यासाठी म्हणा, त्या आपल्या घराच्या जवळ जी आहे व्यवस्था संस्था आहे म्हणजे स्वराज्य संस्था आहे तिथे जाऊनच आपली तक्रार देणं गरजेचं असतं आणि आपल्याला ज्या काही सोयीसुविधा हव्या असतात ते तिथूनच घ्यायच्या असतात. तर याविषयी हे फक्त मी तुम्हाला एक ओळख म्हणून सांगितली भारतीय लोकशाही काय आहे ती. याच्यापुढे संसदेवर माझा सेपरेट व्हिडिओ होईल, विधानभवनावर म्हणजे विधानसभेवर होईल म्हणजे राज्य सरकार, त्याच्यानंतर महानगरपालिका नगरपालिका काय आहेत, त्यामध्ये कसा कारभार चालतो आणि नागरिकांनी त्यांच्याकडून कसं काम करून घेतलं पाहिजे त्याविषयी, तसंच ग्रामपंचायत, ग्रामसभा, ग्रामपंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद इथे सुद्धा कशा प्रकारचे कारभार चालतात त्याविषयी मी लोकांना म्हणजे माझ्या संपर्कात जे लोक आहेत, जो माझा व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी एक जुजबी माहिती म्हणून मी या अशा पद्धतीने व्हिडिओ बनवणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तर मला आशा आहे की आपल्या सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन न विसरता दाबा, कारण जेणेकरून माझ्या याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओ आहेत ते आपण सगळ्यांना समजतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.